शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यालयाचे पेण येथे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, महिला वर्ग उपस्थित होत्या. जिल्हा प्रमुख सुरेंद्र दादा म्हात्रे आणि प्रसाद दादा भोईर यांनी या कार्यालयाचे उद्घाटन केलं. यावेळी पेण तालुका प्रमुख समीर दादा म्हात्रे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आलेले सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार मानले. शिवसेनेचं कार्यालय हे सातत्याने उघडे असणार आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या तक्रारी त्यांचा समाधान करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत. येणाऱ्या निवडणुका असतील, या निवडणुकाला आपल्याला सामोरं जायचंय, त्यामुळे शिवसैनिकांनी आपली कंबर चांगल्या पद्धतीने कसली पाहिजे असे प्रसाद भोईरदादा यांनी शिवसैनिकांना संबोधित केलं आणि आपले शिवसेना कशी जोमाने वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
19 जून 1966 रोजी शिवछत्रपतींचे विचार व शिवछत्रपतींचं नाव घेऊन बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. ही केवळ एक राजकीय संघटना नव्हती, तर या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांती, आर्थिक क्रांती घडवणारी ही एक संघटना होती. गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना, अन्यायग्रस्तांना, भूमिपुत्रांना आपलीशी वाटणारी व त्यांच्या दबलेल्या आवाजाला, त्यांच्या अन्यायाला वाचा फोडणारी, त्यांना न्याय मिळवून देणारी आणि अशा अन्यायग्रस्तांचा आवाज बनणारी अशी ही संघटना होती. आणि आज या संघटनेचा 59वा वर्धापन दिन आम्ही सगळे शिवसैनिक अगदी उत्साहाने साजरे करतोय. आमच्यासाठी जसं 3.5 मुहूर्त असतात त्यात तेवढाच पवित्र आजचा हा दिवस बाळासाहेबांचे विचार जपण्याचा, त्यांचे विचार आत्मसात करण्याचा आणि त्यांनी जो वारसा पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना घालून दिला आहे, तेव्हा त्या विचारांची आठवण करत, त्यांच्या विचारांना उजाळा देत समाजकार्याचे व लोकांच्या, गरजू लोकांच्या समस्या सोडवण्याचे विचार घेत आम्ही आजचा दिवस साजरा केला आहे. पक्षप्रमुखांनी जे आदेश दिलेत आम्हाला आणि विशेषतः बाळासाहेबांनी या संघटनेला जे तत्त्व घालून दिलं आहे, 80% समाजकारण व 20% राजकारण, या तत्वांची पुन्हा एकदा उजळणी करत यापुढे देखील या तत्वांवर आपली पक्ष संघटना जोराने बांधण्याचं आणि जोराने वाढवण्याचं आज व्रत घेऊन आम्ही आज या ठिकाणी सगळे निघून चाललो.
दादा, येणाऱ्या विधानसभा आपल्या पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, यामध्ये आपण स्वतंत्र लढणार आहात की युतीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या राज्यामध्ये ज्या येऊ घातलेल्या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यांच्या तयारी करण्याचे आदेश आम्हा सगळ्या शिवसैनिकांना दिले आणि त्याची तयारी म्हणून आज आम्ही अलिबाग येथे व पेण येथे संपर्क कार्यालयांचे उद्घाटन केले. उद्देश हाच आहे की आता सध्या संघटन बळकट करणं आणि जे काही संघटनेची विविध पदं आहेत त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर सोपून कार्यकर्त्यांना जागृत करणं आणि गावागावामध्ये संघटनेचा फैलाव करणं हे आता सध्या आम्ही काम हातात घेतलेलं आहे. जे काही युती किंवा आघाडीची जी काही धोरणं असतील ती पक्षप्रमुख आम्हाला पुढील मार्गदर्शन करतीलच. त्यामध्ये जे काही पक्षप्रमुखांचं आदेश असेल तो शिरसावंद्य मानून आम्ही संघटना पुढील कार्य करण्यासाठी तत्पर आहोत.
पेणमधल्या अनेक समस्या दादा उद्भवत आहेत, यासाठी शिवसेना वारंवार पेण नगर परिषद असेल किंवा अनेक जे काही अधिकारी असतील यांना वारंवार सूचना देत असताना सुद्धा ते काम होत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
शिवसेनेचं कामच हे आहे की जिथे जिथे चुकीचं कामं होतात किंवा जिथे जिथे अन्याय होतो तिथे वाचा फोडण्याचं कामच या संघटनेचं आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला सगळ्याकडे दिसत असेल की अगदी इथे सत्ताधारी प्रत्येक ठिकाणी सत्ता असताना देखील सगळ्याच बाबतीत लोकांच्या समस्या सोडवण्यात कुठेतरी कमी पडताना दिसत आहेत किंवा लोकांची कामं करताना कुठेतरी कमी पडताना दिसत आहेत. परंतु शिवसेना ही संघटना आणि आमचे सर्व कार्यकर्ते मात्र अजूनही रस्त्यावर उतरून प्रत्येक गोष्टीमध्ये शासन प्रशासनाला जाब विचारताना दिसते. आणि याच माध्यमातून आज पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे, गटाराचे प्रश्न असतील, अगदी पेण म्हणजे अनियोजनाचा बजबजपुरी माजलेली आहे. प्रत्येक ठिकाणी अनियोजन आपल्याला दिसून येते आणि लोकांचं असं मुसळधार पावसामध्ये जीवन अक्षरशः किंवा जगणं जे अक्षरशः मुश्किल झालेलं आहे. अशावेळी आमचे शिवसैनिक प्रत्येकजण रस्त्यावर उतरतायत आणि शासनाला व प्रशासनाला धारेवर धरतायत आणि तेच काम आम्ही सतत चालू ठेवणार आहोत.
पेण तालुक्यामध्ये दादा लाईटीचा विजेचा खेळखंडोबा चालू आहे, त्यानंतर अधिकाऱ्यांना सुद्धा धाऱ्यावर धरलं जात आहे, पण कुठंतरी शिवसेनेचे या लाईट लोकांना चांगल्या पद्धतीने मिळावे त्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न केले जातात?
पेणमध्ये जो विजेचा खेळखंडोबा चालू आहे यासाठी आम्ही दोन वेळा या वीज महामंडळावर मोर्चे काढले. आम्ही अधिकाऱ्यांना चांगलं खडसावलं, त्यांना धारेवर धरलं. अतिशय आक्रमक होऊन आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना जाब विचारले आणि खरं तर आता यासाठी जो दूरगामी पर्याय आहे तो भूमिगत वीज तारा टाकणं हाच या आपल्या कोकणामध्ये सर्वोत्कृष्ट उपाय आहे आणि त्यासाठी देखील आम्ही त्यांना बांधील केले आहे. त्या पद्धतीचे प्रस्ताव शासनाला पाठवून टेंडर प्रोसेस चालू करण्याची देखील आम्ही पाठपुरावा चालू केलेला आहे. आणि त्यासोबतच आम्ही जसं जसं लोकांच्या समस्या उद्भवत आहेत त्याप्रमाणे वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना, त्यांच्या अभियंत्यांना, त्यांच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सगळेच जण तत्पर आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू सम्राट, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं
जय! विजय असो!
उद्धव साहेब, तुम आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.